अंबाजोगाईत उभारणार सुसज्ज 1150 खाटांचे रुग्णालय. स्वामी रामानंद तीर्थ ग्रामीण वैद्यकीय महाविद्यालयाचे काम दर्जेदार पद्धतीने व्हावे, वजा उपमुख्यमंत्री अजित पवार. मुंबई, दिनांक 26 ऑगस्ट 2025 रोजी. मराठवाड्यातील ग्रामीण भागातील वैद्यकीय शिक्षण व आरोग्य सेवा अधिक सक्षम करण्याच्या उद्देशाने अंबाजोगाई, जी. बीड येथे 1150 खाटांचे सुसज्ज शासकीय रुग्णालय उभारण्यात यावे, तसेच स्वामी रामानंद तीर्थ ग्रामीण वैद्यकीय महाविद्यालयाचे काम दर्जेदार पद्धतीने पार पाडण्यात यावे, अशा सूचना उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी दिल्या. मंत्रालयात आज या महाविद्यालयासंदर्भात झालेल्या बैठकीत ते बोलत होते. बैठकीस वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ, वित्त विभागाचे अपर मुख्य सचिव ओ. पी. गुप्ता, नियोजन विभागाचे अपर मुख्य सचिव राजगोपाल देवरा, वैद्यकीय शिक्षण विभागाचे सचिव धीरज कुमार, संचालक डॉक्टर अजय चंदनवाले, अधिष्ठाता डॉक्टर शंकर धपाटे, वित्तीय सुधारणा सचिव शैला ए. तसेच उपमुख्यमंत्र्यांचे सचिव डॉक्टर राजेश देशमुख यांच्यासह वरिष्ठ अधिकारी उपस्थित होते. देशातील पहिले ग्रामीण वैद्यकीय महाविद्यालय म्हणून ओळख असलेल्या स्वामी रामानंद तीर्थ ग्रामीण वैद्यकीय महाविद्यालयाचे रूपांतर आदर्श शासकीय संस्थेमध्ये करण्याचा निर्धार पवार यांनी व्यक्त केला. निधीच्या कमतरतेमुळे अडथळे निर्माण होऊ देणार नसल्याचेही त्यांनी स्पष्ट केले. नवीन मास्टर प्लॅन तयार करून आधुनिक सुविधा व सुपर स्पेशालिटी सेवा असलेले हे रुग्णालय मराठवाड्यासाठी एक मोलाची देणगी ठरेल, असेही पवार म्हणाले. सुरू असलेल्या व पूर्ण झालेल्या कामांचा उपयोग करून नियोजनपूर्वक पुढील टप्पे पूर्ण करण्याचे निर्देशही त्यांनी दिले. वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ यांनी सांगितले की, अंबाजोगाईतील शासकीय वैद्यकीय महाविद्यालयाचा दर्जा उंचावण्यासाठी कार्यवाही गतिमान व्हावी. ठोस आराखड्यासह अंमलबजावणी करण्यात आली तर मराठवाड्यातील जनतेसाठी ही सुविधा मोठा दिलासा ठरेल. यामुळे स्थानिक विद्यार्थ्यांना वैद्यकीय शिक्षणात नवीन संधी उपलब्ध होणार असून ग्रामीण भागातील रुग्णांना तज्ज्ञ उपचारांचा लाभ होईल. प्रतिनिधी युसुफ पठाणसह मुख्य संपादक अनिल राठोड.